मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी एक अगदी सोपी रेसिपी घेऊन आले आहे, ते म्हणजे ज्वारीच्या लाह्या. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया अगदीच दोन ते तीन मिनिटांमध्ये होणाऱ्या ज्वारीच्या लाह्या. तर पहा, इथे मी एक वाटी ज्वारी घेतली आहे पहा, आणि एक साईडला कढई तापण्यासाठी ठेवले आहे. तर पहा, इथे कढई तापले आहे. एक असा कॉटनचा रुमाल घ्या किंवा एक कढई कुठलीही कॉटनची कापड घ्या, जेणेकरून आपल्याला प्रेस करायला इझिली जाईल. आता यामध्ये इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करते आणि त्यामध्ये ज्वारी घालून घेते. ज्वारी स्वच्छ करून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता पहा, हे फक्त हलवायचे आहे आपल्याला. थोडीशी ज्वारी गरम झाली की लगेचच फुटते, म्हणजे त्याच्यातून लाह्या बाहेर येतात. कढई इथे गरम आहे. जास्तही इथे आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर लगेचच जळली जाते. हे पूर्ण अशी हलवत राहायचं, म्हणजे छान अशी गरम होईल. इथे कॉटनच्याच कापडचा वापर करा. पहा, ज्वारी गरम होत आहे, लगेच लाह्या बाहेर येतात. पहा, गरम व्हायला चालू आहे. इथे जास्तीत जास्त तीन ते चार मिनिटं लागतात ह्या प्रोसेससाठी. लगेच पहा किती छान अशा लाह्या झाल्या आहेत आपल्या. ह्या सगळ्याच फुलल्या जात नाहीत, एक एक जी ज्वारी असते ती तशीच राहते. तिला छान अशी सुपातून पाकडून घ्यायची असते.
आणि पहा किती छान अशा ज्वारीच्या लाह्या आपल्या तयार आहेत. अगदीच तीन ते चार मिनिटांमध्ये अजूनही फुलायला तशा चालू आहेत पहा. आता ह्या एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि पहा किती छान अशा आपल्याला ह्या तयार करून झाल्या आहेत. इथे मी ह्या पाकडून घेतल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये अजून ज्वारी आहे तशीच राहते, जळाली जाते, ती काढून टाकायची आणि छान अशी सुपात पाकडून घ्यायची, फुललेली आहे ती. तर पहा किती छान आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे.